Shree Swami Samarth. चला आज आपण देवघर आणि देव्हारा कसा असावा आणि त्यामध्ये कुठले देव असावे, ते कुठे मांडावे याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. चला तर मग प्रथम स्वामी महाराजांचं अधिष्ठान. पहिल्या पायरीवर स्वामी महाराजांचं अधिष्ठान म्हणजे मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर महाराजांचा फोटो ठेवावा आणि आपल्या कुलस्वामिनी तुळजाभवानी या देवीचा फोटो ठेवावा. साईबाबाचा फोटो. प्रथम दुसऱ्या पायरीवर आपले भैरवनाथ महाराज यांची प्रथम टाक मांडावा. त्यानंतर आपले कुलदैवत असणारे खंडोबा महाराज यांचा टाक मांडावा. तिथून पुढे आपली कुलस्वामिनी स्वामिनी अंबाबाई भवानी हिचा टाक मांडावा. त्यानंतर तिसऱ्या पायरीवर शंकर भगवान महादेवाची पिंड असावी. त्या पिंडीवर नाग किंवा नंदी सोबत नसावा. त्यानंतर आपली अन्नपूर्णा माता ही तांदळात मांडावी आणि तिच्या पळीमध्येही तांदूळ ठेवावे. तिथून पुढे आपले बाळकृष्ण कृष्ण भगवान यांची मूर्ती मांडावी. त्यानंतर आपले गणपती बाप्पा मांडावे. त्यानंतर विठ्ठल रुक्माई असेल तर यांची मूर्ती मांडावी. त्यानंतर खालच्या पायरीवर आपले मूळ पुरुष आपल्या पितरांचा टाक मांडावा. आपल्या देवघरामध्ये घंटी असावी. कुबेर यंत्र हे कुबेराचं यंत्र आहे, हेही आपल्या देवघरात असावे. हे अशा पद्धतीने आहे. हे मूर्ती स्वरूप पण आहे आणि हे छापेल पण आहे. हे श्रीयंत्र, हा शंख, दिवा आणि हा नैवेद्य. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हा झाकून ठेवावा. 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणावा आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा 5 मंत्र म्हणावे. गायत्री मंत्र असा आहे: ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् असे 3 वेळेस म्हणावे. नैवेद्याला पाणी फिरावे. त्यानंतर ते 5 मंत्र म्हणावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणेन स्वाहा.
असा मंत्र म्हणावे. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा असा नैवेद्य दाखवताना मंत्र म्हणावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य ठेवावा आणि तो आपण घ्यावा. सगळ्यांनी घरामध्ये प्रसाद म्हणून घ्यावा. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे देवघर आणि देव्हारा आपला असावा. आपण घरामध्ये जे अन्न शिजवतो त्या अन्नाचाही आपण रोज नैवेद्य दाखवावा. जे काय आहे भाजी भाकरी, भाजी पोळी काहीही असेल तोही नैवेद्य महाराजांना दाखवावा. त्यावेळीही गायत्री मंत्र म्हणावा 3 वेळेस आणि 5 मंत्र म्हणून तो नैवेद्य सर्वांनी ग्रहण करावे. यामुळे आपल्या मनात वाईट विचार येत नाही. महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. देवी देवतांचे आशीर्वाद राहते. मन प्रसन्न राहते. घरामध्ये बरकत राहते. अशा प्रकारे आपण सेवा करावी. रोज 3 अध्याय 11 माळी, 3 अध्याय 11 माळी कराव्या. यामुळे आपल्यावर देवी देवताचा आशीर्वाद राहतो. महाराज कायम आपल्यासोबत राहतात. श्री स्वामी समर्थ.